असंख्य युवकांच्या आशास्थान माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक engineer Mayur Datir, civil engineer, government contractor, proprietor, Elite Transport Services. आणि शुभेच्छुक किशोर महेश भांड, सरचिटणीस, भाजपा संगमनेर तालुका आणि संचालक, इलाइट ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस.
संगमनेर नगरपालिकेचा रणधुमाळी सुरू झाली आणि प्रचार अतिशय शिगेला पोहोचला आहे. सकाळपासूनच या प्रभागामध्ये विधान विधान परिषदेचे आमदार आहेत सत्यजित तांबे, ज्यांनी हे व्हिजन मांडले संगमनेर नगरपालिकेचं, ते या आपल्या उमेदवारांसमवेत या ठिकाणी प्रचार करतायत. आता कसा रिस्पॉन्स मिळतोय आपल्याला या नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये?
आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स आम्हाला लोकांचा मिळतो आहे. जनतेच्या अ, अजूनही खूप अपेक्षा आहेत की कशा पद्धतीने भविष्यामध्ये काम करायचे. आज मी प्रभाग क्रमांक सात मध्ये या ठिकाणी फिरतोय सकाळपासून. नितीन अभंग इथं उमेदवार आहेत, मालतीताई डाके या ठिकाणी उमेदवार आहेत आणि घराघरात ह्या दोन्ही उमेदवारांचे संबंध आहेत. म्हणजे खरं तर मी ज्यावेळेस प्रत्येक घरात जातो तेव्हा लोक आम्हाला आधीच सांगतात की हे एकतर येऊन गेलेले आहेत किंवा यांचा कायमचा संपर्क आहे, कायम यांनी कामं केलेली आहेत. मला असं वाटतं की एक आम्ही मागच्या काही वर्षांमध्ये केलेलं संगमनेर शहरासाठीचं काम पुढच्या पन्नास वर्षाचं व्हिजन ठेवून पुढच्या पाच वर्षात करायचे कामं आणि आमच्या तगडे उमेदवार आणि त्यांचा जनसंपर्क, हे मला असं वाटतं की या विजयाचे तीन प्रमुख कारण आमचे असणार आहेत.
काय संगमनेरकरांचा थोडे दिवस नगरपालिकेच्या इलेक्शनला बाकी राहिले, काय आव्हान करावं संगमनेरकरांना?
नाही, मी एवढंच आव्हान करेल की आपण संगमनेरच्या भविष्याच्या पिढ्यांचा विचार करून या पिढ्यांसाठी कोण काम करू शकतं अशा नेतृत्वाच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी खंबीरपणाने उभं राहावं. मी आपल्याला निश्चित खात्री देतो की संगमनेर आपण काय म्हणतो की आपण मूलभूत प्रश्न सगळे सोडवले, पाण्याचा प्रश्न सुटला, गार्डन झाले, स्वच्छता आहे, झाडं भरपूर लावलेले आहेत, झाडं आणि स्वच्छता आणि वृक्ष संवर्धन आणि कचरा व्यवस्थापन याचे सत्तावीस कोटीचे बक्षिसं मागच्या दहा वर्षात आपल्या नगरपालिकेला मिळालेले आहेत. असे मूलभूत सगळे प्रश्न झालेले आहेत. परंतु आता अजून पुढे जर आपल्याला या शहराला घेऊन जायचं असेल, हे जर आपल्याला शहर अपग्रेड करायचं असेल, जसं आपण सॉफ्टवेअर मोबाईलमधलं सॉफ्टवेअर अपग्रेड करतो त्या पद्धतीने आता शहरामधल्या गोष्टी देखील अपग्रेड करणं गरजेचं आहे आणि त्या करण्यासाठी आपण निश्चितपणे आमच्यावर विश्वास ठेवावा. मी निश्चित खात्री देतो की पुढच्या पाच वर्षात सगळ्या महाराष्ट्राला हेवा वाटेल असं संगमनेर आम्ही तयार करू.
सेवा समितीच्या माध्यमातून प्रचारात आघाडी घेतली, नागरिकांचा रिस्पॉन्स पण चांगला वाटतो, काय कारण आहे?
कारण आहे की एकतर आमचा ट्रॅक रेकॉर्ड आहे, आमच्या सगळ्या लोकांनी आजपर्यंत जे काम केलेलं आहे ते लोकांसमोर आहे.
आमच्या ल- उमेदवारांचा जनसंपर्क चांगला आहे, आमच्या परिवाराचा जनसंपर्क चांगला आहे. आमच्या आई दुर्गाताई तांबे यांचे संगमनेर शहरामध्ये अत्यंत चांगला असा जनसंपर्क आहे आणि त्याचबरोबर व्हिजन घेऊन आम्ही काम करतोय. आम्ही डिव्हिजनचं राजकारण करत नाही, आम्ही कसंच दुसऱ्या मुद्द्यावर जात नाही. आमचा एकच मुद्दा आहे का विकास, विकास, विकास. या शहराचा विकास जो आहे तो आता एका मोठ्या पद्धतीने झाला पाहिजे आणि ती वेळ आता आलेली आहे. आता काही लोक सांगतात की हे काम का नाही झालं, ते काम का नाही झालं समजा, तर त्याच्यासाठी मूलभूत प्रश्न जे असतात ते पहिले सोडवायचे असतात. कोणत्याही शहराचा विकास करत असताना पहिले मूलभूत प्रश्न सोडवायचे असतात आणि आज पाण्यासारखा मूलभूत प्रश्न सगळ्या राज्याला भेडसावणारा जो प्रश्न आहे तो संगमनेरला नाहीये. संगमनेर हे एकमेव तालुक्याचं किंवा शहराचं ठिकाण राज्यात आहे का जिथे पाणी कमी करा अशी मागणी लोक करतायत, कारण काही रस्त्यांवर पाणी सांडतायत किंवा काय करतायत, पाण्याचा वापर कमी करा, नियंत्रित करा असे मागण्या करणारे तक्रारी आमच्याकडे येत आहेत. आणि म्हणून निश्चित मला असं वाटतं की आता भविष्यात खूप चांगलं काम आमच्या माध्यमातून होईल.
निश्चितच भविष्यामध्ये चांगला काम करण्याचा मानस या ठिकाणी आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केलेला आहे. आणि प्रभागामध्ये सकाळपासूनच नागरिकांच्या होम टू होम भेटीगाठी घेऊन त्यांना संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आपण या उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहण्याचं आवाहन आमदार सत्यजित तांबे हे करतायत. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.